साईड इफेक्ट सगळे शरीरातले जाण्यासाठी औषध आहे त्यांच्याकडे. एसटी सारखी गाडी अशी छोटी.
रेल्वे का? आपलं काय मग काय लय आल्लात गेले, आल्लात आले. म्हणलं दुसऱ्या दिवशी एवढे धुणं धुवत होत्या. म्हटलं वडीला गेले तर एवढं कसं.
चला, आपण आलेलो आहे फिरायला ट्रिपला. एवढं भव्य दिव्य वडाचं झाड आहे मस्त, सॉरी उंबराचं आहे. हा ग्रुप आहे आपला, ही गाडी आहे. नाही तर मुलं छान आंघोळ करताय. <laughs> निसर्ग समजतो का? किती सुंदर पाणी मस्त. चला, ग्रुप आला आहे टाकेजला. सामान हे आणि इथं कुंड आहे. मागच्या वेळेस खूप होते बरं का, असे वरती यायचे. हां, राहते ना मासे. हां, तर चालू आहे फोटो शूट थोडंसं. हे आहेत आपले जटायू पक्षी, ज्यांनी आपल्या सीतेमातेचे प्राण वाचवण्याचा प्रयत्न केला होता. इथं पाणी, जिवंत पाणी. इथं ना गोटा काढण्याची प्रथा आहे. इथं देवाचं सत्व आहे असं म्हणतात. हातात लागला तर. हा दादा प्रयत्न करतोय. पण सोमवारी शनिवारी गर्दी असते बरं का. इथं बाण मारून पाणी काढलेलं आहे. किती जागा आहे. मंदिर राहिलं पण आपण चाललोय दर्शनाला. तर चला, छान झाले दर्शन.
यांना म्हटलं बाई, किती मोठे पान.
चला, आपण आलोय छान बंधाऱ्यावर आणि अशा वातावरणात छान वाटत. आपला ग्रुप फोटो काढतोय, काही व्हिडिओ घेत आहे. किती आवाज येतोय पाण्याचा, किती छान पाणी. इथं चालू आहे फोटोंचं का हे किंवा व्हिडिओ.
नाही नाही, पाणी भारी वाटतंय ना.
इथं दगडावर बसा ना, असे पाय हे करा ना, वर खाली करायचे पाय. असं. बस का?
चला, छान झाली ट्रिप. बघा, एवढं पाणी आहे. हे कुठलं धरण आहे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा बरं का. छान झाली ट्रिप, एवढं छान पाणी. चाललाय आपला ग्रुप. हां, छान झाली ट्रिप आमची. छोटासा व्हिडिओ दिला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा. तर चला, आपण आलेलो आहे पांढुर्ली या गावात, नाश्ता करायचा आहे.
भाजीपाला घ्यायला चाललंय का गाव आहे ना?
<laughs> भाजीपाला. चला, आता तिच्या किचनमध्ये काय चालू आहे बघू. मला म्हणे खीर राहिली अजून, खिरीची रेसिपी. तर म्हटलं आपण दिलेली शॉर्टला, पण मग छोटीशी क्लिप तुमच्यासाठी घेते. चला, आता बघू खीर. तिने वरण भात पोळ्या भात करून ठेवलेला आहे. फक्त गोड पदार्थ म्हटलं तर शेवयाची खीर. तसं खीरपुरीचा प्लॅन होता, पण मोठा मुलगा म्हणे नको तेलकट, म्हणून मग फक्त शेवयाची खीर. तर मग ती म्हणे तुम्ही करा खीर, पण म्हटलं नाही, तू कर, माझ्या पद्धतीने मी सांगते तुला. नवीन सोनबाई आहे, आपल्या रीतिरिवाज तिलाही पण कळायला पाहिजे, सांगितलं पाहिजे नवीन मुलींना. एवढं काही माहेरी लगेच म्हणजे वेगवेगळी पद्धत असते करण्याची. मग चला, मी सांगते तिला, ती करतीये. तर म्हटलं तुमच्याशी छोटीशी क्लिप शेअर करू. चला किचनमध्ये केली देवपूजा. लय अंधार, तर आम्हाला यायला थोडा उशीरच झाला होता. खिरीची तयारी.
काजू, बदाम, चारोळे आणि मनुके छान फ्राय करून घ्यायचे तुपात. तर तुम्हाला व्हिडिओ शॉर्टला व्हिडिओ आलेली आहे, नक्की बघा 1 मिनटाच्या व्हिडिओमध्ये. पण आज आहे मुलाचा बड्डे, मोठ्या मुलाचा. सुनबाई करते छान गोड पदार्थ, खीर, शेवयाची खीर. छान ड्रायफ्रूट्स छान फ्राय झाले. आता थोड्या थोड्या शेवया भाजून घ्यायच्या, छान फ्राय करून घ्यायच्या, थोडा गुलाबी कलर येईपर्यंत. तर इथं खिरीची तयारी चालू आहे. तर छान फ्राय झाल्या शेवया. इथं आहे आपलं दूध आहे, साय भरपूर आहे, एवढं पण टाकणार आहे दूध. हॉटेलची साय आहे, तर ही पण टाकायची आहे. तर साईने छान येते खिरीला, चव छान येते. तर इथं झालेलं आहे शेवाय छान फ्राय. आता दूध, दूध, दुधातली साय. चला, इथं दूध ओतलं आहे. चला, इथं खीर झालेली आहे. आता साखर टाकायची आहे. तर तिला सूनबाईला म्हटलं सगळं दूध टाक, पाणी नाही वापरायचं, खूप छान चव येते खिरीला. तर साखर टाकून घ्यायची चवीप्रमाणे. 4 वाट्या टाक, छोट्या वाट्या घ्या, तर त्या 4 वाट्या म्हटलं टाक. जायफळ पूड आणि वेलची पूड आहे थोडी. इथं साय आपली हॉटेलची, चमचा भरून टाकली आहे. छान चव छान होत येते, तशी दुधात पण होती बरं का साय. तर चला, आता थोडी उकळी येऊ द्यायची, आपली खीर रेडी आहे. साईचा जर वापर केला ना याला, तर पेढ्याची टेस्ट येते बरं का खिरीला. फक्त घट्ट पाहिजे साय, छान चव लागते खिरीची, पेढा टाकल्यासारखं. तर आता ही 2-3 मिनटं उकळून द्यायची. शेवाया बारीक असतात, शिजतात लवकर. चला, आता इथं खीर रेडी आहे. खीर आहे, इथं लगेच डाळ आहे, सांबार मसाला टाकून केली. याची चटणी इथं तिळाची चटणी आहे किंवा हावरीची. जर रेसिपी हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी नक्की शेअर करेन. इथं आहे पोळ्या आणि इथं भात आहे. चला, इथं खीर पण झालेली आहे, या जेवायला. इथं सुनबाईने आणलं आहे वाढून. समोर देवपूजा झालेली आहे, अंधार झालेला आहे. तर चला या जेवायला. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. आम्ही फिरायला गेलो होतो, ते पण क्लिपा तुमच्याशी शेअर केले, तर ते पण आवडलं असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा. तर मोठ्या मुलाचा बड्डे आहे आज, 7 तारखेला त्याचा बड्डे असतो. चला या जेवायला.
चटणी छान केली तिने. चला या जेवायला. इकडे सोनबाई आहे. आराध्य, आराध्याला तुला नाही जेवायचं का? हाय, जेवायचं नाही? जेवायचं नाही? सुनबाई देती वाढून <laughs> झोपायच्या वेळेस. तर चला या जेवायला. आणि आमचा फिरण्याचं काही स्वयंपाकाचा थोडासा शॉर्टकटमध्ये व्हिडिओ केला. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला सगळ्यांना बाय बाय, शुभरात्री, गुड नाईट.